सत्कार लक्षात ठेवा, सत्कार कोणाचा होतो? जे घरात बसतात आणि टीका करतात त्यांचा होत नाही. ज्यांच्यावर टीका होते त्यांचा सत्कार होतो आणि सत्कार सत्कार्याचा होतो, कोणाचाही होत नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, भावांनो, बहिणी, तेव्हा काम करत राहा. मला कधी कधी असं वाटतं हे सगळे माणसांना असे कोण पिकनिकला चालले, कोण धम्मसभेला चाललंय, कोण वाढदिवस साजरा करतोय, कोण मंगल परडेचा वाढदिवस, आणि मी एकटाच काम करतोय की काय? रोज रोज मला राग येतो बाबासाहेबांचा. असं वाटतं. विलासराव आपलं वसंतराव नाही, वसंतरावांना बोलतो, त्यांना मी कधी कधी मस्करीत गाडगे बाबा बोलतो, कर्मवीर भाऊराव पाटील बोलतो. बरेच बरेच तुम्ही आमच्या समाजातले एकमेव असे आहे की तुम्हाला बऱ्याच उपाध्या आहेत. मला फक्त एकच आहे, संपादक. म्हणजे काय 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 ऑल इन वन. वसंतरावांना बघितल्यावर मला बरं वाटतं, माझं जरा डायबिटीज कमी होतं. आणि मग ते मला विचारतात, बाबा काय कशी तब्येत आहे. मला तो एक राग येतो सबनीस सर, मला कोणी तब्येत विचारली की रागच येतो. अरे मी आजारी असं का समजता तुम्ही? तब्येत विचारायची नाही म्हणून मी तर कोणाला विचारतच नाही की तब्येत कशी आहे. हा मग समोर बसलेला महेश पण पहिला फोन करतो आणि सांगतो, पहिला वाक्य, तब्येत कशी आहे साहेब? कालच मला बघितले पाच तारखेला, तरी आज आले आले म्हणतो तब्येत कशी आहे. म्हणजे याचा अर्थ ते आपले शेगावचे आहेत ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तसं आहे, तुझी तब्येत कशी आहे? अरे भिवू नकोस भाडव्या, तू घाबरवतो कशाला? हो ना, अक्कलकोट मला शेगाव सगळे उघडे डागडेच आहेत ना. याच्या अंगावर कपडा नाही ना, आम्हाला सांगतो भिवू नको. अरे आमचे आदर्श बघा ना कसे आहेत, सुटाबुटात मोठा. हा बाबासाहेबांचं भगवान बुद्धांचं शिवर सुद्धा पहा, तुम्ही बुद्ध गयाला तर पहा, शिवर बसवतात ते, माझ्या हस्ते शिवर बसवलं तिकडे. बाबा तथागतांचा एक छोटासा अंगाचा एखादा पाठ पण दिसत नाही. आपले बाबासाहेबांचं सुटाबुटातच नाही. हाय उघडे कोण? अरे उघडेच आलो ना आम्ही. आता बाबासाहेब म्हणतात ना, पासष्ट वर्ष झाली ना. आणि तुम्हाला एक सांगतो की मला मी इथे का आलो, मी मगाशी म्हटलं सरांना, सबनी सरांना, त्यांना मी सर म्हणतोय बरं का, लक्षात ठेवा, एवढे जे आदर्शवत आहेत, मी सर कोणाला पण म्हणत नाही.
जसं मी साहेब कोणाला म्हणत नाही, मी बाळ ठाकरेला बाळ ठाकरेच म्हणतो. बाळासाहेब कधीच म्हटलं नाही किंवा कधी छापलंही नाही. बाळासाहेब ठाकरे असं सम्राटमध्ये आलंय का कधी पहा, बाळ ठाकरे. मग बाळासाहेबांचा म्हणजे आता बाळासाहेब म्हणतो कारण आता गेला ना. तर एकाचा फोन आला मला की कांबळे साहेबांशी मला बोलायचं आहे, मी शिवसैनिक आहे. हा म्हटलं बोला साहेब, आजच्या दिवशी तरी, म्हणजे अंत्ययात्रा चालू आहे आणि त्याचा मला फोन आला, बाबा आजच्या दिवशी तरी तुम्ही बाळासाहेब ठाकरे असं छापा की तुम्ही आयुष्यभर, म्हणजे बाळासाहेब जिवंत असताना कधीच बघा त्यांचं किती लक्ष आहे आपल्यावर सर, किती लक्ष आहे की तुम्ही बाळासाहेब कधीच म्हटलं नाही आमच्या बाळासाहेबांचा अपमान आहे. मी त्यांना म्हटलं अरे आयुष्यात, आणि बाबासाहेबांनी नव्हे आमच्या समाजानेच सांगितलं आयुष्यात फक्त एकाला साहेब म्हणायचं, आमचा एकच साहेब. आपण नुसतं म्हणायचं, लगेच तुम्ही म्हणतायच ना एकच साहेब, आपण काय दुसरं म्हणतच नाही ना सबनीस साहेब. काय करायचं? तो म्हटलं तुम्ही अपमान करताय. म्हटलं अजिबात नाही अपमान करत. म्हटलं सामनावर तुम्ही बाळ ठाकरे कसे लिहिता, आज पण ते अपमान करतायत का? सामनावर संपादक संस्थापक बाळ ठाकरे पहा तुम्ही शब्द पाहायचे, अगदी चिंता चिंतन करूनच पाहिजे, गंभीरपणेच पाहिजे. बाळ ठाकरे, अरे म्हटलं तो तिथे तुम्ही जर बाळ ठाकरे लिहिताय तर मग मी का लिहू नये? आणि त्यांच्या आई वडिलांनी तसंच नाव ठेवलंय ना, आहे की नाही? म्हटलं सामनावरच ते बाळ ठाकरे, तुम्ही तिथे बाळासाहेब लिहा, मग मी विचार करेन छापायचं की नाही बाळासाहेब. पण आता ते वारले, त्यांचं नाव आता येतच नाही म्हणा, आणि आपला काही संबंधच येत नाही. पण त्यांचं लक्ष आहे पहा सगळं आपल्या कृतीवर, तसं त्यांचं लक्ष आहे श्रीपाल सबनीस सरांवर, त्यांचं लक्ष आहे बीजे कोळसे पाटलांवर. त्यामुळे मी घाबरत नाही, पहिले ते जातील नंतर मी जाईल. लक्षात ठेवा, पहिलं मर्डर हे होणार कोळसे पाटलांची, दुसरी मर्डर होणार सबनीस साहेबांची, आणि मग मी सावधच राहणार, माझी कधीच मर्डर होणार नाही. आणि बाबासाहेबांनी सांगितलं, जो मरणाला घाबरतो तो जिवंत असूनही मेलेला असतो, जो मरणाला घाबरत नाही तो कधीच मरत नाही. आणि मला वाटतं ही मंडळी ना, हा बाबासाहेबांचा सुविचार किंवा हा संदेश त्यांनी आत्मसात केलेला आहे आणि म्हणूनच ही जिवंत आहे. आणि तुम्ही श्रीपाल सबनीस साहेब आता काही घाबरायचं नाही, तुम्हाला कोणीही मारत नाही, कारण तुम्ही एवढे एवढे डेंजर कामं केलेले आहेत, त्यांच्या स्टेजवर जाऊन अजून पण करताय तुम्ही. आता आता मी हे केलं, त्यांना शाल अशी टाकली, म्हटलं त्यांचं ते हे होतं पुरस्कार त्यांनी घेतलेला असा, अरे याला स्टँड करायचं रे दत्ता, या हातात गेला आणि काय ऑर्केस्ट्रावाले काय, स्टँड असतं तर बरं ना, आता मला ऍक्टिंग करता येत नाही ना. तर त्यांनी असं टाकला, तर ते त्यांनी लगेच काढलं, म्हटले हे नको, हे असं उपरणे टाईप वाटतं बामणासारखं. ब्राह्मण असे बघू लागले म्हणजे बाबासाहेब सक्सेस झाले, लक्षात ठेवा. आणि यांना आता कोण ब्राह्मण म्हणेल? हा, हे तर प्युअर. त्यांना प्रचंड धमकीचे वगैरे फोन येतात, काही ते त्यांना माहित आहे, त्यांना माहीतच असेल, त्यांनाच येतात सगळी पत्र येतात. मलाही रोज प्रेमपत्र येतात, काही महिलांचे फोन येतात, मुलींचे फोन येतात. आता माझं पासष्ट वय आहे, आता मुल नाही वाटत, ते त्या मुलींनाही वाटतं म्हणून ते मला पत्र पाठवतात किंवा फोन करतात. लक्षात ठेवा, हा विनोदाचा भाग नाही. अजूनही मी कशात सापडतोय याचं संशोधन चाललेलं आहे. त्या मार्गी प्रबोधिनीमधून होते येतं ते बाहेर. मला आजही फोन येतात, वाईट पण फोन येतात आणि चांगलेही फोन येतात. लक्षात ठेवा, आमचे पाय जमिनीवर आहेत, आम्ही हवेत अजून उडत नाही, त्यामुळे आम्ही अजून जिवंत आहोत. जो आपल्या समाजाशी, जो आपल्या कुटुंबाशी आणि जो आपल्या देशाशी प्रामाणिक असतो ना, त्याचा कधीही घात होत नाही, लक्षात ठेवा. आणि आम्ही प्रामाणिक आहोत ना आमच्या भूमिकेशी, त्यामुळे मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो. आणि आमच्या गरजा किती आहेत, ज्यांच्या वसंतराव साळवे एवढा सगळं असून पण आज पण जिवंत आहेत ते. आमचे सबनीस सर आज पण जिवंत आहेत. तुम्ही जाऊ द्या, तुम्ही तरुण आहात दोघे. त्याचं कारण असं की ते त्यांच्या भूमिकेशी प्रामाणिक आहेत. लक्षात ठेवा, जो आपल्या भूमिकेशी अप्रामाणिक असतो त्याचा घात होतो, त्याचा घातपात होतो, त्याचा अपघात होतो. आणि जो आपल्या भूमिकेशी प्रामाणिक आहे ना, त्याचा घात नाही होत, घातपात नाही होत, अपघात तर कधीच होत नाही. आणि आपले तुम्ही सगळे लोक प्रामाणिक आहात ना, म्हणून पहा आपण सहा डिसेंबरला तुम्ही सगळे जाता चैत्यभूमीला, कधीतरी आपल्या गाडीचा अपघात झालाय काय? म्हणजे आता इथे ते दैव बिव येईल पण तसं काही नाही. पण साईबाबाला जा, ज्योतिबाला जा, इकडे आहे की नाही? तुम्ही ज्योतिबाला जा, साईबाबाला जा, ते आपला तो कोण तो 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 साऊथ इंडियाचा कोण, बालाजी, बालाजीला जा, तिरुपतीला जा. हा, तिरुपती बालाजी, ते शबरीमाला अपघात होतात. तिकडून जाणारे भाविक येताना किंवा जाताना मेले, पण चैत्यभूमीला जाताना एक पण मेला नाही अजून. हे आम्ही प्रामाणिक आहोत ना, अपघात होतच नाही.
लक्षात ठेवा, एकटा जातो एकटा येतोय. आता इथून ट्रेनने जाणार मी, कोण मला काहीच करत नाही. तुमचं तपो याच्या मागे समाज आहे. तेव्हा सबनीस सर, तुम्हालाही काय होणार नाही, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पण एक आहे मित्रांनो, आजची परिस्थिती तशी नाही आहे. दोन गोष्टी सांगतो, मी थांबतो. मला तीन वाजता याला पुणे स्टेशनला पोहोचायचं आहे. मी जेवून सुद्धा जाणार नाही, तुम्हाला इथे जाहीरपणे सांगतोय. जेवणात एक तास जाईल, माझी गाडी जाईल, मला पाचला ठाण्याला पोहोचायचं आहे. आणि तुम्ही हे मी का सांगतोय, तुम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम करा. जे काही काम करताय ना ते प्रामाणिक करा, प्रामाणिकपणे करा. बघा तुमच्या त्या सत्कार्याचा सत्कार होतोय की नाही. आज तुम्ही जे कमी कमी लोक आहेत, मी दत्ताला सांगितलं की कमी लोक नको, जाहीर मोठा कार्यक्रम घे. मागे घेतला तसा मैदानात कार्यक्रम झाले पाहिजे. अरे आम्ही मैदानातले लोक आहोत. सर मी सर मी हे विलास आढाव यांना कोण प्राध्यापक म्हणेल? त्यांच्याकडे बघितलं तर मला वाटतं त्याला कुठल्या तरी आखाड्यातला पैलवानच आहे. हा, असे म्हणजे आपण असे पुन्हा मैदानात असे उतरलेले, रणांगणात उतरलेले, मैदानात उतरलेले लोक आहोत आपण. आणि हा राहुल जर आमच्या समोर असेल ना तर आणखी स्फूर्ती येते ना. बाबासाहेब म्हणायचे ना की बाबा माझी दहा भाषणं आणि माझ्या शाहिराचं एक गाणं. गाणं ऐकलं की कुठून स्फूर्ती येते, त्याला काही समजत नाही. ती पूर्वी आपली म्हणायचे ना त्या बामणा घरी लिहणं आणि आमच्या घरी जाणं, आपलं गाणं. गाण्याचा तर आमचा प्रश्नच नाही साधा काय, म्हणून तर आम्ही गुरं ढोरं खात होतो, गाणं नव्हतंच ना आमच्याकडे. पण छप्पन नंतर त्यात आपण बदल केला आणि गाणं गाणं आणि लिहिणं तिन्ही गोष्टी आमच्याकडे आहेत आज बाबासाहेबांच्या. आता तुमची ड्युटी एकच आहे. मी एक गोष्ट सांगतो आणि माझं भाषण संपवतो. मला खूप बोलायचं होतं पण मला सरांना ऐकायचं आहे. त्यांना मी दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्रात चौदा एप्रिलला नेलं होतं, पण त्याचं तुम्हाला सांगतो. जयंतीला दोन चार वर्ष झाले असतील आपण केंद्रात आला होता, वेळेवर जायचं. मोरारजी देसाई नंतर सबनीसच वेळेवर, यस. पण एवढंच की म्हणजे वाईट माणसाचं नाव घेतलं तशी मी काही उपमा दिली नाही तुम्हाला. तो विचार आणि हा विचार वेगळा आहे. फक्त एक गोष्ट सांगतो, ती लक्षात घ्या तुम्ही. चांगली गोष्ट आहे की आपण आता आपली ड्युटी काय, आता हे नंतर बोलतो, ते ती स्टोरी सांगतो तुम्हाला गोष्ट. पण त्याच्या अगोदर एक सांगतो, मी सरांना कानात बोललं की आज जे तुम्ही बोलणार आहात ते संपूर्ण जगात दिसणार आहे. आपण हे तंत्रज्ञान, हे टेक्निक बघा किती पुढे गेलेलं आहे. आता इथे बसलो ना आपल्या ह्या दापोली ना बोपोडी. बोपोडी एरियातल्या बोपो बोपोडी भागातल्या या हॉलमध्ये आपण बसलोय, पण ते अमेरिकेतल्या माणसाला कळणार आपल्या, ते लंडनच्या माणसाला कळणार. आता चिंता नाही, आपण बोपोडीत बसलोय ना, तुम्ही क्लिक करा W W W Dainik Samrat email dot com, बघा हा कार्यक्रम सगळ्या जगात दिसणार. आता आपण जगाशी आपला संबंध आहे, म्हणून सरांना म्हटलं तुम्ही चांगलं बोला, चांगलं बोलतातच ते, पण जास्त वेळ बोला. ते मला म्हटले किती वेळ बोलू मी, म्हटलं तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ बोला, माझी गाडी गेली तरी हरकत नाही. असं नाही, हे बोलाचा बात आहे, बोलायचं काय. तर मित्रांनो, तुमची जबाबदारी ही आहे. एक गोष्ट सांगतो, माझगाव डॉकमध्ये जे जी यादव नावाचे आपले जनरल मॅनेजर होते. माझगाव डॉक फार मोठा आहे, तुम्ही मुंबईला कधी गेला तर त्या एक्सप्रेसवेवरून दिसतं बघा माझगाव. आणि तिथे हा माणूस आपला जनरल मॅनेजर, त्यांनी एक दिवस त्यांच्या वडिलांना विचारलं की बाबा तुम्ही अडाणी, तुमचे वडील अडाणी, तुमची पत्नी अडाणी, म्हणजे माझी आई, असं ते बोलतायत वडिलांना, पण तुम्ही मला एवढं शिकवलं कसं? पहा आपली स्टोरी आता हे महिला वर्ग सगळं आहे म्हणून बोलतोय. तुम्ही मला एवढं शिकवलं कसं? तुम्ही आपल्या घरात कोण शिकलेलं आहे, सगळे अडाणी, तरी तुम्ही शिकवलं कसं? तर त्यांनी एक गोष्ट सांगितली की म्हटले तुला बाबासाहेबांची गोष्ट सांगतो, शिकवलं कसा. म्हणे तो बीड जिल्ह्याचा, बीड जिल्ह्यातील खेडेगाव, हा, आणि बाबासाहेबांची सभा औरंगाबादला होती. बाबासाहेब यायचे म्हणून समाज संपूर्ण आपला एकदम उत्साहात होता, सभा जोरात लावली होती, सभेला गर्दी पण खूप झाली होती. म्हणून यांच्या गावच्या माणसांनी दोन दोन पैसे, चार चार पैसे, तेव्हा पैसा एक पैसा सुद्धा व्हॅल्यू होता. आज पोरांना आपण शंभर रुपये दिले तरी ते तोंड वाकडं करतात, पाचशेचीच नोट पाहिजे म्हणतात. पण तेव्हा एक पैशाला व्हॅल्यू होता. एक एक दोन दोन पैसे आपल्या समाजातल्या लोकांनी वर्गणी काढली आणि एका माणसाला औरंगाबादला पाठवायचं ठरवलं. बरं, त्यावेळेस काही एकच बस होती त्यांच्या गावची, एक बस गेली की दुसरी नाही, दुसऱ्या दिवशी दुसरी बस. म्हणून तो औरंगाबादला गेला, पण त्याला मुक्काम करावा लागला बाबासाहेबांची सभा ऐकण्यासाठी आणि परत जाण्यासाठी. ज्या दिवशी सकाळी गेला पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आला तो. आणि बाबासाहेबांचं दीड तास भाषण झालं, सव्वा दीड तास चांगलं भाषण झालं. आणि तो परतीच्या प्रवासाला निघाला दुसऱ्या दिवशी. संध्याकाळी पारावर सगळे लोक त्याची वाट पाहत बसलेत. आपले पार अजून पण आहेत बघा, काही ठिकाणी तक्क्या बोलतात, काही ठिकाणी पार बोलतात, काही ठिकाणी ओढा बोलतात. असं सगळे लोक गावची वाट पाहत आहेत. तो एसटीवरून उतरला एसटीतून आणि मग चालायचं जरा एक पाच दहा मिनिटं चाल चालायला लागलं. तो गावात एसटी थांबते, आपल्या वस्तीत नाही. मग तो गावातून ती इकडे येईपर्यंत त्याला दमछाक झाली. तो पण धावत आला लोकांना भेटण्यासाठी आणि भेटल्यानंतर त्याच्यावर झुंबड उडाली की बाबा काय बाबासाहेब काय बोलले, बाबासाहेब कसे आहे, बाबासाहेब कसे दिसतात, बाबासाहेब काय घालतात, हे सगळं त्यांना माहिती पाहिजे होती. त्यांना त्यांनी विचारपूस केली आणि झुंबड उडाली. अरे तो म्हटला थांबा ना बाबा, मी एवढ्या लांबून आलो, मला पाणी तरी द्या. त्याला तांब्याभर पाणी दिलं, त्याने प्यायला. जरा त्याला पण दम लागला होता, तो जोरात चालत आला होता. आणि म्हटलं जरा मला विश्रांती घेऊ द्या एक दोन मिनिटं. आणि म्हटले जाऊ दे विश्रांती तुझे, आम्हाला सांग बाबासाहेबांची ओढ लागली का. आणि मग त्यांनी सांगितलं की बाबा ऐकायला सगळ्यांचे कान, अशा भगिनी आपले भाऊ सगळे असे, बाबा काय बाबासाहेब काय बोलले हे तर सांग. ही स्टोरी तो बाप आपल्या मुलाला सांगतोय, जो जनरल मॅनेजर आहे त्याला सांगतोय, ते ध्यान ठेवा, ध्यानात ठेवा. आणि तो म्हणतो खूप खूप बाबासाहेब बोलले, खूप चांगलं बोलले, खूप. अरे काय बोलले तर सांग. तो नुसताच बोलतोय खूप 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 बोलले आणि चांगलं बोलले. पण आता मला तुम्हाला सांगता येईना. एकाने ती चप्पलच काढली त्याला मारायला, साला तुला वर्गणी करून आम्ही पाठवलाय, बाबासाहेब काय बोलले एक तरी वाक्य सांग. म्हटली खूप बोलले, लक्षात नाही राहिलं, पण एक वाक्य लक्षात राहिलं. आणि सगळे कान वर करून असे ऐकतायत. आणि मग तो माणूस म्हटला की बाबासाहेब असे म्हटले की माझ्या मुलींनो आणि माझ्या भावानो, तुम्ही एक वेळेस उपाशी राहा, पोटाला चिमटा द्या, पण पोरांना शिकवा. आणि म्हटलं त्याने एवढंच वाक्य सांगितलं. आज मला पण भरून येते बा, बाबासाहेबांच्या एका एका वाक्यावर किती विश्वास लोकांचा. आणि म्हटले तो जे जी यादव जो मॅनेजर, त्याचे वडील म्हटले त्या माणसाने एवढं सांगितलं की आईवडिलांना उपाशी राहा पण मुलांना शिकवा. म्हटले एवढंच मी एक वाक्य वाट ऐकलं आणि तुला शिकवलं. आज आपल्या खूप शिकलेले लोक आहेत ते बसलेले, जे शिकलेले नाही ते घरात बसलेले आहेत.
त्यांना शिकवायचं आहे आपल्याला, ही तुमची जबाबदारी आहे. आपल्या मुलाबाळांना शिकवा. आपल्या मुलाबाळांना नुसतं शिकवू नका, तर उच्च शिक्षित केलं पाहिजे. आता शिक्षणालाही महत्व नाही. ते आमच्या महेश कुंभेची मुलगी तेवीस वर्षाची आहे, पण आज ती लंडनला राहते. हा, आणि तिने ऑडी गाडी घेतली, ऑडी. तेविसाव्या वर्षात ती स्वतंत्रपणे आपलं जीवन जगते. असं शिकलं पाहिजे मुलांना. आपल्या मुलांना असं शिकवा, मुलींना असं शिकवा. मी त्या लक्ष्मण मानेच्या शाळेत गेलो तर एका मुलीला विचारलं, माझं भाषण चालू होतं, त्या मुलीला विचारलं की तू मोठी झाल्यावर काय होणार? ती एवढी एवढीशी मुलगी होती, पण ती अशी धीटपणे म्हटली, मी मोठी झाल्यावर पोलीस ऑफिसर होणार. तर मी म्हटलं, तू पोलीस ऑफिसर का होणार? तर ती म्हटली, कुठेही काही झालं ना की मा पोलीस येतात आणि माझ्या आई वडिलांना पकडतात आणि खूप मारतात. ती त्या त्या चोर समाजाला काय म्हणतात, काय काय फासे पारधी पारधी फासे पारधी पारधी समाजाची होती. आणि ती म्हणली की आमच्यावर चोरीचा आळ घेतात. माझे आई वडील म्हणते, मी आई वडिलांच्या जवळ झोपले, कुठे रात्री दरोडा कुठेतरी पडला आणि पोलीस आले ना आम्हालाच मारलं, मला पण मारलं, मला खूप राग येतो. मला वाटतं हे तिचं वाक्य त्या याच्यात चोरलेलं आहे. कशात, कुठला पिक्चर तो, मला खूप राग येतो आपता. तर त्या त्या मुलीने तेव्हा सांगितलं मला खूप राग येतो. मग म्हटलं मग तू का होणार? तर ती म्हणते मी याच्यासाठी होतो, कशासाठी पोलीस ऑफिसर होणार? म्हटली मी पोलीस ऑफिसर झाल्यानंतर ह्या सगळ्या पोलिसांना मारणार. अशी जिद्द मुलं मुली आपण तयार करायला बाबासाहेबांनी आपल्याला हा स्वाभिमान शिकवला. तर मी तिला विचारलं की तुला हे हे हाय ही जाणीव कशी झाली? तर म्हटली तुमच्यासारखे इथे मान्यवर येतात, भाषण करतात, बाबासाहेब सांगतात, आणि मग बाबासाहेब मी समजून घेतला आणि बाबासाहेबांमुळे हा मला स्वाभिमान मिळाला. पारधी समाजात आपल्या आपण महेश आज जरी आपण किती शिकलो असलो तरी आपलं प्रमाण उच्च शिक्षणाचं झिरो पॉईंट टू पर्सेंट आहे. याची जाणीव आपल्याला नाही मिळाली. आपले वकील आता मला मगाशी येताना हा महेश सांगत होता गाडीत, साहेब हा पुण्याचा माजी महापौर भारत सावंत त्याचा पेट्रोल पंप, जरा पुढे आलो तर छाजेड कोण, चंद्रकांत छाजेड त्याचा पेट्रोल पंप, कोण तुम्ही आहात त्याचा पेट्रोल पंप, हा हा दुसरा कोण आणि हे कोणाला तरी सांगितलं त्याचा पेट्रोल पंप. अरे मी याला म्हटलं महेशला, अरे एखादा तरी सांग कांबळेचा पेट्रोल पंप, वाघमारेचा पेट्रोल पंप, हा का नाही आपल्याकडे?
का नाही हसू नका. हे गणित आपल्याला कधी सुटणार आहे? हे कोडं, हा प्रश्न आपल्याला कधी पडणार आहे? त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कधी मिळणार आहे? नुसते माझा हे बघा, ह्या कार्यक्रमावर आणि भाषणावर अजिबात विश्वास नाही. मी मगाशी म्हटलं ना, मला बाबासाहेबांचा राग येतो तर यासाठी की मी एकटाच काम करतोय असं मला वाटतं. तुम्हाला नाही मी म्हणत, मी माझं सांगतोय की मी जेव्हा जेव्हा बघतोय साला एक.